सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
पाटील परिवाराने साकारला शिवगौरी लग्नसमारंभ. लग्नसमारंभ पाहण्यासाठी सावंतपूर परिसरातील लोकांची गर्दी. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्यांचं ट्रेंड, डॉल्बी साऊंड सिस्टीम, मोठमोठ्या मूर्ती, महाप्रसादाची जेवणावळी यामुळे संपुष्टात आल्याचे चित्र आहे. मात्र आता घरोघरी आरास सजावट करण्याकडे लोकांचा कल झपाट्याने वाढत आहे. त्याला समाज माध्यमातून चांगली पसंती देखील मिळत आहे. पलूस तालुक्यातील सावंतपूर गावातील मोहिनी रणजित पाटील या दरवर्षी घरातील गौरी गणपतीच्या समोर नाविन्यपूर्ण पारंपरिक सजावट करत असतात. यावर्षी त्यांनी गौरीचा लग्न समारंभ दाखवला आहे. यातून एक सामाजिक संदेश दिला आहे. आजही लग्नात हुंडा घेण्याची प्रथा आहे, त्यामुळे अनेक महिलांचे जीव सुद्धा जात आहेत. तसेच खून, बलात्कार, अत्याचार समाजात याचे खूप प्रमाण वाढ होत आहे. म्हणून आई वडील आपल्या मुलीचे लग्न लावून देत आहेत. लग्न हा यावरील उपाय नसून तिला स्वसंरक्षणाचे शिक्षण दिले पाहिजे. लग्न ही तर आपली भारतीय संस्कृती आहे, पण या घटना घडतात म्हणून तिचे लग्न लावून देणे योग्य नाही, हा मुख्य हेतू ठेवून देखाव्यातून प्रबोधन केले आहे. यासाठी त्यांना पती, मुले, सासरे, सासू यांनी मदत केली आहे.
नमस्कार, माझे नाव मोहिनी रणजित पाटील, राहणार सावंतपूर वसाहत, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आज या गौरी गणपती सजावटीचा आमचा विषय आहे लग्न सोहळा. अजूनही या लग्न सोहळ्याचा काही ठिकाणी कसा गैरवापर केला जातो हे दाखवण्याचा आज आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे. तर लग्नात अजूनही काही ठिकाणी हुंडा घेण्याची प्रथा आहे व तसेच लग्नानंतर सुद्धा पैशाची मागणी केली जाते. यामुळे अनेक महिलांचा बळी जात आहे. तसेच सध्या चर्चेत असणारा विषय म्हणजे महिला सुरक्षा. सध्या महिला, मुली यांच्यावर खून, बलात्कार, अत्याचार यासारख्या घटना वाढताना दिसत आहेत. अशा या सर्व घटनांना आपली मुलगी बळी पडू नये म्हणून आई वडील तिला आपल्यावरील जबाबदारी समजून तिचे लग्न लावून देतात. तर लग्न हा यावरील पर्याय नसून तिला तिच्या स्वसंरक्षणासाठी शिक्षण दिले पाहिजे व तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. हा एवढाच संदेश आम्ही या गौरी गणपती सजावटीतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.